नमस्कार बालमित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प फ ब, भ, म या अक्षरांची पाराखडी चला तर मग सुरू करूया सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर म्हणा माझ्या मागे प आ ए ऐ अह आता बघूया

fau fam fah b ba bi bi bu bu be bai bo bau bam baha bha bha bi bi bu bu be bai bai भाऊ भम बह म मा मी मी मु मु मे मई मो मऊ मम मह तर बालमित्रांनो तुम्ही ह्या अक्षराच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये